जय भीम, नमो बुद्धाय. सर्व बंधू बहिणींना. सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला, कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत मनाया चोरी. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत मनाया चोरी. साक्ष पुरावा देईल सारी, साक्ष पुरावा देईल सारी, ती सव्वीस जानेवारी. कशा तुफानी माझ्या भीमानी, कशा तुफानी माझ्या भीमानी, किनारी लावली या नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. आज तिरंगा झालाय नामी, साऱ्या देशाची त्याला सलामी. आज तिरंगा झालाय नामी, साऱ्या देशाची त्याला सलामी. कार्य भीमाचं आलंय कामी, कार्य भीमाचं आलंय कामी, सदा ऋणी तयाचे आम्ही. देशासंग आज नटवला, देशासंग आज नटवला, जिल्हा तालुका गाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. होत वसाड पिकवलं रान, विद्यापती असा विद्वान. होत वसाड पिकवलं रान, विद्यापती असा विद्वान. असं देशाला दिलं या दान, असं देशाला दिलं या दान, ग्रंथ मौलिक संविधान. लोकशाहीला मुजरा करती, लोकशाहीला मुजरा करती, रंकानी ते राव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. काळ रात काळात धळली, नवी प्रभाशी उजळली. काळ रात काळात धळली, नवी प्रभासी उजळली. महती भीमाची जगाला कळली, महती भीमाची जगाला कळली, भाग्यरेषा ही देशाची जुळली.
देशक्रांतीच्या साठी उत्तम, देशक्रांतीच्या साठी उत्तम केला इथे उठाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतय माझ्या भीमाचं नाव.